जय शिवराय. आज तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज आम्ही प्रेमगिरी हा दुर्ग करण्यासाठी चाललेलो आहे. या प्रेमगिरीला जास्त इतिहास नाही आहे, फक्त एवढंच सांगता येईल की हा चणकापूर डोंगर रांगेवर असलेला साल्हेर सालोटा याच्यावरती टेहरणीसाठी हा गडाची निर्मिती झाली असावी. तर आपण जाऊया प्रेमगिरीच्या दिशेने. संपूर्ण इतिहास तर जास्त नाही आहे, जेवढा व्हिडिओ तुम्हाला जसं जसं माहिती देईल पुढं जाईल त्याप्रमाणे. चला जाऊया आपण आता प्रेमगिरीच्या दिशेने. समोर दिसतोय आपल्याला आहे प्रेमगिरी. आता आपण आपलं पदभ्रमण चालू झालेलं आहे. गाडी आमची थोडीशी पाठीमागं लागलेली आहे. साधारणतः तिथनं आम्हाला एक साडेचारशे मीटरवरती पायथा आहे आणि गाडी इथं आली नाही आमची. वीस सीटर गाडी होती आमची. हा जो प्रेमगिरी आहे तो एकलहरे, आता जे गाव आहे त्याला एकलहरे गाव म्हणतात आणि हा तालुका कळवण व जिल्हा नाशिक या ठिकाणी असलेला हा दुर्ग. या दुर्गाची आज आपण सफर करत आहोत. काल आम्ही इंद्राई केला, त्यानंतर राजधेर केला, पण राजधेर माझ्याकडनं झाला नव्हता, मला थोडासा थकवा आला होता, त्यामुळं मी राजधेरला गेलो नाही, पण इंद्राई पूर्ण केला. येऊन जाऊन पाच तास लागले. सुरुवातीला वातावरण चांगलं होतं, पण नंतर ऊन वाढल्यामुळं तिथं जाता आलं नाही. तर आज आता तेवीस नोव्हेंबर या रम्य पहाटे आजच्या दिवशी या प्रेमगिरीची सफर करत आहेत. सगळे सवंगडी आमचे पुढं चाललेले आहेत, काही पाठीमागून येत आहेत. अशा पद्धतीने आता या प्रेमगिरीची सफर आपली चालू झालेली आहे. ते मेन रोडला आले की तिथनं बघा ही वाट आतमध्ये यायला झाले, ही जाते प्रेमगिरीच्या दिशेने. गाडीपासनं साधारणतः अर्धा किलोमीटरचा पायपीट आहे, जास्त नाही आहे. जय शिवराय. रम्य सकाळी आज पहिल्यांदा प्रेमगिरीच्या दिशेने आपली वाटचाल चालू झालेली आहे. अतिशय सुंदर असं वातावरण, आल्हाददायक, थोडेसा गारवा, त्यामुळं एकदम प्रसन्न वातावरण आहे. या प्रसन्न वातावरणात आत्ता प्रेमगिरीची सफर करत आहे.
ही अशी पूर्ण जंगलातली वाट आहे इथं जाण्यासाठी. या ठिकाणी हे असे काटेरी झाडं आहेत, हे टोचतात खूप, खूप सावकाश जावं लागतंय. पण अतिशय सुंदर अशी आणि रम्य पहाटे आम्ही हा ट्रेक चालू केलेला असल्यामुळं वातावरण अतिशय सुखदायक, आल्हाददायक अशा पद्धतीने आज आमची भटकंती ही चालू झालेली आहे. हे पहा, हे आमचे सगळे सवंगडी चाललेले आहेत. सामील आमचा सम्या, आमचे बोत्रे साहेब, आमची भावकी दुधाणे सरपंच, हे ताना, हे आहेत प्रेमकुमार तरेकर, हे गाडे, हे आहेत आमचे मित्र हे दोन शेंडकर बंधू.
बंधू, जय शिवराय.
चला, पदभ्रमण केल्यापासून साधारणतः दहा के दहा मिनटं झाल्यानंतर आपल्याला ही थोडीशी चढण असलेली वाट सुरू होते. ही आता चढण असलेली वाट आपली चालू झालेली आहे. छोटीशीच आहे, जास्त नाही आहे, परंतु चढण आहे. आत्ता हिवाळा असल्यामुळं एवढं दमछाक होत नाही आहे, पण जर आपण मे महिन्यात आलात तर नक्कीच दमछाक होईल. कारण नाशिक जिल्ह्यातील जे गडदुर्ग आहेत त्याची भटकंती ही नेहमी हिवाळ्यात करावी, जेणेकरून आपल्याला उन्हाचा त्रास कमी होतो, दमछाक जास्त होत नाही. ही पहा, मगाशी जी आपली खडी चढण्याची वाट चालू झाली होती, आता पूर्ण खडी चढण चालू झालेली आहे. हा पहा इकडं प्रेमगिरी. आम्ही पदभ्रमण चालू केलं होतं, तिथनं साधारणतः वीस मिनिटाची जबरदस्त अशी चढाईची वाट होती. आता थोडी सपाटीला आलं, आता पुन्हा समोर जायचं आपल्याला दिसत आहे बघा प्रेमगिरी. पुन्हा आता चढणीची वाट आहे.
प्रेमगिरीच्या माथ्यावरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्याला मंदिर पाहायला मिळते. बाहेरच आपल्याला या ठिकाणी दगडात कोरलेले शिल्प आपल्याला पाहायला मिळते. खाली आहे नागदेवता, या ठिकाणी चंद्रसूर्य असे या ठिकाणी शिल्पांकित केलेले आहेत दगडावरती. आणि आता आपण मुख्य मंदिरात जाऊया. या ठिकाणी भगवान महादेवांची पिंड, भगवान महादेवांचं वाहन नंदी या ठिकाणी आपल्याला दर्शन घेता येतं. त्यानंतर आता आपण मंदिरात जाऊया. आतमध्ये या ठिकाणी ही पावलं आहेत आणि हे आतमध्ये आल्यानंतर मारुती राया, जय हनुमान. आता प्रेमगिरीची सफर आपली पूर्ण झालेली आहे आणि आता परतीच्या मार्गाला लागलेलो आहे आम्ही. आता जाऊया आपण पुन्हा जसं आलो त्याच वाटेने जाऊया. इकडनं पलीकडनं गेलात तर इकडं पाठीमागे शिडीची वाट आहे, परंतु आमची गाडी ह्या बाजूला आहे, ते लांब पडेल आम्हाला, म्हणून आम्ही पुन्हा त्याच वाटेने चाललो आहे. थोडंसं घसरडं आहे परंतु हरकत नाही, ग्रुप एकमेकांना धरत धरत आम्ही जाऊया. जय शिवराय. आत्ता आम्ही प्रेमगिरी हा दुर्ग करून आलेलो आहे. आम्ही सकाळी सातला चालू केलो होतो, आता साडेनऊ वाजलेत.
अडीच तासात आमचा येऊन जाऊन झाला. अतिशय सुंदर असा हा किल्ला आहे. थोडीशी वाट आपल्याला काही वेळ सापडत नाही आहे, पण नंतर पुढे गेल्यानंतर पायवाट प्रॉपर आहे आणि मारुती मंदिराच्या बाजूने खालची वाट पकडली आपण तर त्या बाजूने आल्यानंतर पुढे आपल्याला मस्त कातरात कोळलेल्या पायऱ्यांची वाट आहे. अतिशय सुंदर असा हा प्रेमगिरी आहे. हा प्रेमगिरी जो आहे तो एकलहरे गावात आहे. जर आपण गुगलवर सर्च करायचं असेल तर तुम्ही गुगलवरती प्रेमगिरी वाडा बुद्रुक असं टाकलं की आपल्याला या प्रेमगिरीचं लोकेशन दाखवतं. आणि या एकलहरे गावात हे समोर आपल्याला हे सगळे गाव दिसत आहे. या एकलहरे गावातून आपल्याला ही जाण्याची वाट आहे. आणि आता समोर तुम्हाला दाखवतोय प्रेमगिरी. चला तर मग आता एक जबरदस्त अशी भटकंती झालेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पाहिला त्याबद्दल आपले मनस्वी आभार. आणि चॅनेलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन हे क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझी भटकंती सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर या ठिकाणी थांबतो. आता पुढचं जे आमचं आहे ते कांचन मांचनला आम्ही निघणार आहे. बघूया आता माझ्याकडनं होतंय का ते. जर झालं तर तुम्हाला व्हिडिओच्या रूपात सगळी माहिती मी देणारच आहे. तर या ठिकाणी थांबतो. आपला जास्त वेळ आता मी खूप घेतलेला आहे, त्याबद्दल आपलं मी क्षमा मागतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.